मला असं वाटतं की कुठल्याही चित्रपटाची हिरो स्टोरीज असते.
अच्छा, ओके.
बाकी जे सगळे असतात ते त्या स्टोरीचे वाहक असतात, कंडक्टर्स.
ओके.
आणि त्याचा चालक त्याचा डिरेक्टर असतो.
ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की हिरो स्टोरीच असायला हवी, तरच तो चित्रपट वर्क होतो.
ओके.
पुढच्या गोष्टी येत राहतात असं मला वाटतं.
अच्छा.
म्हणजे मला वाटतं, पण मला असं वाटतं तू हा प्रश्न नितीनला विचारायला हवास.
ओके.
हां, कारण म्हणजे मी काय किंवा प्रसाद काय, आम्ही दोघेही या धाटणीचे नट आहोत की आम्ही सेंचुरी मारली आणि टीम हरली तर आम्हाला आनंद होत नाही.
ओ.
आम्ही 50 रन केल्या पण टीम जिंकली तर आम्हाला जास्त आनंद होतो.
अच्छा.
त्यामुळे मला असं वाटतं की चित्रपट म्हणून तो वर्क होणं जास्त महत्त्वाचं आहे. हिरो कोण आहे ते दुय्यम आहे, कारण ज्या दिवशी लोकांना वाटेल की हा चित्रपट हिरो आहे त्या दिवशी तो वर्क होण्याशिवाय राहणार नाही.
ओके. बरोबर. आणि शिवानी आणि स्वप्नीलची जोडी ऑलरेडी एक नॅशनल अवॉर्ड घेऊन आलेली आहे मागच्या वर्षी. So we can expect in this movie also.
नाही, मी Nitin सोडला तर या चित्रपटात सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय.
हां. हो.
म्हणजे मी शिवानीबरोबरही पहिल्यांदाच काम करतोय, मी स्वप्नीलबरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी गणेश यादवबरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी पर्णबरोबर कामच केलं नाही आहे आणि प्रणवबरोबर माझा सीनच नाही आहे.
अच्छा. अच्छा. ओके.
त्यामुळे
ॲक्च्युली मीही पण, म्हणजे Pranav आणि मी सोडलं तर बाकी सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम करतोय. आणि म्हणजे नितीनचं कौतुक व्हायला पाहिजे, कारण तो इतका शुअर होता या कास्टिंगबद्दल.
ओके.
त्याच्या डोक्यात ते फिक्स कास्टिंग होतं. म्हणजे जेव्हा नितीन मला ऐकायला आलं तर मीही जेन्युइनली त्याला म्हटलं होतं की आर you sure की मी हा रोल, तो म्हटलं हो दादा, मला तुम्ही हा रोल करायला पाहिजे, कारण मग तुम्हाला पिक्चर बघितल्यावर ॲक्च्युली कळेल की त्याच्या डोक्यात मी का आलो असीन.
अच्छा.
हे मला चित्रपट करताना जाणवलं, कारण तो त्याच्या चित्रपटात एक डायलॉग आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज, तर तो कॅरेक्टरायझेशनचा भाग आहे त्याच्या, की तो अत्यंत साधा सोपा दिसणारा माणूस आहे जो तसा नाही आहे.
अच्छा.
रादर कुठलंच पात्र चित्रपटातलं, म्हणून जिलबी नाव आहे, की कुठलंच पात्र चित्रपटातलं सरळ नाही आहे, सगळेच गोल गोल आहेत.
ओके. ओ.
त्यामुळे तुम्हाला कळत नाही की हा असा दिसतो तर तो असा का वागतोय, किंवा ही अशी बोलते तर मग तसं का वागली.
अच्छा.
सो सगळेच गोल आहेत.
अच्छा. सही.
Basically, I'm a Bengali actor, but I was very scared when I got this opportunity, and the entire credit goes to Nitin sir, definitely.
अच्छा. हं. अच्छा.
But the way he portrayed the entire character, Mishti, is she's a Bengali girl, so it was easier for me to play that character, basically.
हं. अच्छा.
So I was very excited about that. When I heard about that character, I was very excited, but also nervous because the entire team is Marathi and I was the only one who was Bengali. <laughs> And I used to make him learn that this is the word and this is the word. So I really had a great experience working in this entire project, and I'm really looking forward and yeah, things was tough, but I really had some good time.
अच्छा.
तिचं पात्र सुद्धा बंगालीच आहे, चित्रपटातलं पात्रही बंगालीच आहे.
अच्छा.
हांजी.
तर हा चित्रपट माझ्यासाठी खूप जास्त खास आहे.
वा.
म्हणाल तर हे माझ्यासाठी स्वप्न आहे. याची कारणं म्हणजे एकतर आनंद पंडित मोशन पिक्चर्स आणि आनंद पंडित यांच्यासारखे निर्माते आणि मराठीतले जे लेजंड्स आहेत त्यांच्याबरोबर मला काम करण्याची, स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळते, हे मला स्वप्नापेक्षा कमी नाही वाटत आणि मी त्यासाठी ही माझी फिल्म मला खूप खास वाटते. आणि सर म्हणजे नितीन सर मला नेहा झुंजारराव या कॅरेक्टरसाठी त्यांनी जेव्हा मला ही अपॉर्च्युनिटी दिली, मी थोडीशी नर्वस होते, कारण मला एवढ्या मोठ्या कास्ट आणि एवढ्या चांगल्या प्रोडक्शन हाऊसबरोबर काम करायचं आहे. पण सरांनी आणि एंटायर टीमनी म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळे मी हे कॅरेक्टर साकार करू शकले आणि मी खूप खूप आनंदी आहे यासाठी.
Wow, many congratulations.
माझं कनेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि
म्हणजे ज्या वेळेला स्वप्नील सरांनी ॲक्च्युली माझं नाव रेकमेंड केलं या फिल्ममध्ये आणि त्यावेळी मला नितीन सरांनी सांगितलं होतं ऑफिसमध्ये बोलावून की स्वप्नील सर सांगतायत पण मला काय वाटत नाही तू हा रोल करशील म्हणून.
अच्छा. ओ.
सो तिथे पहिली किक होती. पण मी प्रामाणिकपणाने सांगतो की त्यांनी जे सांगितलं तेवढं मी अगदी प्रामाणिकपणे केलं आणि आज बरेच लोक भेटतायत त्यावेळी सांगतायत मला, मी अजून पाहिला नाही आहे सिनेमा, त्याच्यामुळे मला माहिती नाही माझं काम कसं झालं आहे, पण अनेक लोक भेटतायत, ते लोक सांगतायत की अरे छान झालं आहे काम. सो मला असं वाटतं की पहिली किक तिथे होती की यार आपल्याला जमणार नाही, मग आपण हे करायचंच. आणि तिथून सुरुवात झाली आणि ॲब्सोल्युटली आमच्या दिग्दर्शकानं जी दिशा दाखवली त्या दिशेनं चालत चालत जात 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 मला असं वाटतं की आज जे काही त्याचं पॉझिटिव्ह गोष्ट जी काही झाली असेल किंवा छान झालं असेल तर याचं श्रेय आमच्या दिग्दर्शकाचं आहे, नितीन सरांचं आहे.
अच्छा.
आणि जर त्यात काही चुका राहिल्या असतील तर मात्र त्या माझ्या आहेत. मला असं वाटतं ना की स्वप्नील सरांबरोबर काम करणं ही एक ट्रीट आहे. खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करत असताना. दुनियादारीमध्ये तर अगदीच त्यांनी आम्हाला, आम्ही नवीन नवीन होतो त्याच्यामुळे खूपच सांभाळून घेऊन आम्हाला एका त्या फ्लोमध्ये आणलं होतं आणि आमच्याकडनं काम करून घेतलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतंय, स्वप्नील सर कधीच असं भासवत नाही कोणत्याही कलाकाराला की तू नवीन आहेस का तू जुना आहेस. त्यांच्यासाठी हे असतं की तू सिनेमाचा भाग आहेस म्हणजे तू माझ्या तितक्याच जवळच आहेस. आणि मला अजूनही आठवतंय की दुनियादारीच्या वेळेला मी घाबरून ना ते सगळेजण एकत्र जेवायला बसायचे, तर आम्ही कोपऱ्यात जाऊन कुठेतरी बसायचो, तर स्वप्नील सर आम्हाला शोधून शोधून आणायचे. त्यांना कदाचित आता आठवतही नसेल, पण ते अरे किधर गया, सॉरी किधर आहे, सॉरी किधर आहे, अरे आण आण आण, आणि ते बसवायचे आणि आम्हाला त्यांच्याबरोबर जेवायला द्यायचे. आजही तसंच झालं. मी आत्ताही असंच होतं मला की यार स्वप्नील जोशी आहे, आपण कसं जायचं आणि तिकडे हे करायचं, तर स्वप्नील सर चल खाना खाने काय असं करून घेऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जे काही आलेलं असेल तिथेच आम्हाला सुद्धा जेवायला जायचं. सो मला असं वाटतं ना की ते सगळेच जण जसं म्हणाले की ॲक्टरला कम्फर्टेबल करणं ह्या गोष्टी त्यांना खूप छान पद्धतीनं माहिती आहेत आणि त्यावेळेस ते जसे होते ना आजही ते तसेच आहेत. भले त्यांच्या स्टारडममध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे, पण तरीसुद्धा अजूनही ते आम्हाला असं भासू देत नाहीत की यार तुम्ही अजून कमी काम केलेत, मी जास्त केले. सो मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. इवन आम्ही 10 वर्ष मला असं वाटतं दुनियादारीनंतर आम्ही एकत्र काम नाही केलं, पण कुठे भेटलो भेटलो तर हाय हॅलो एवढंच व्हायचं. पण तरीसुद्धा या सिनेमासाठी एका कॅरेक्टरसाठी त्यांना ज्या वेळेला असं वाटलं की अरे कोण करेल, तर त्यांना माझं नाव आठवणं, मला असं वाटतं यात सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात. So thank you so much Swapnil sir त्यासाठी सुद्धा.
वा.